एसटीतून सवलतीवर प्रवास करत असाल तर दोन नियम अर्जंट जाणून घ्या राज्य सरकारने महिलांना अर्ध तिकीट करण्यात आलं होतं पन्नास टक्के तिकिटावर महिला एसटीतून प्रवास करत होत्या पण या नियमाचं उल्लंघन केल्यास पूर्ण तिकीट भरावं लागणार तर ज्येष्ठांसाठी देखील एक नवा नियम करण्यात आलेला आहे अर्जंट मध्ये जाणून घ्या कारण की वर्षाची सुरुवात नेटकीच झालेली आहे आणि यामध्ये एम एस आर टी सी म्हणजे जे बस बोर्ड आहे तर त्यांनी मोठा बदल करण्यात आलेला आहे याविषयी निर्णय देखील देण्यात आलेला आहे आता अर्जंट मध्ये तुम्हाला या गोष्टी जाणून घ्याव्या लागतील जर तुम्ही महिला असाल आणि पन्नास टक्के तिकिटावर प्रवास करत असाल अर्ध्या तिकिटावर प्रवास करत असाल ज्येष्ठ नागरिक असाल किंवा पंच्याहत्तर पेक्षा जास्त वय असल्यामुळे मोफत प्रवास करत असाल तर आता इथून पुढे तुम्हाला सवलती मिळणार नाही कारण की पहा महिला आता तिकीट कंडक्टरशी भांडू लागलेल्या आहेत कारण की जो जी आर आला होता ज्यामध्ये महिलांना बस प्रवासात पन्नास टक्के सवलत मिळाली होती पण आता त्यांच्या पुढे एक नवा नियम आल्यामुळे त्यांना आता शंभर टक्के जे आहे ते तिकीट भरावं लागणार आहे ज्येष्ठांना देखील शंभर टक्के तिकीट भरावं लागेल कारण की एका कागदपत्राची मागणी आता इथून पुढे होणार आहे तिकीट कंडक्टरशी महिला वाद घालायला लागले आहे महिलांमध्ये चिंतेच वातावरण निर्माण झालेलं आहे तर काय नवा नियम आहे महिलांना आता वेगळे तिकीट लागणार का ज्येष्ठांना वेगळे तिकीट लागणार का सवलती बंद होणार का काय नियम आहे संपूर्ण सविस्तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे प्रत्येक वर्षाच्या सुरुवातीला नवनवे बदल होत असतात वर्षाचा पहिला महिला जवळपास संपलेला आहे पण त्यातच मोठी जी आहे एक सूचना आलेली आहे ती सूचना प्रत्येक बसमधून प्रवास करणाऱ्या व्यक्तीला जाणून घेणं गरजेचं आहे सवलतीच्या दरात प्रवास करणारे ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील त्यामुळे पंच्याहत्तर पेक्षा जास्त असणारे सुपर सिनियर असतील किंवा महिला असतील ज्या अर्ध्या तिकीटावर प्रवास करतात तर ते त्यांच्यासाठी खूप मोठी सूचना आता हे कागदपत्र आणि हा नियम पाळला नाही तर तुम्हाला कोणतीही सवलत मिळणार नाही खास करून ज्या महिला आहेत बघा पन्नास टक्के सुट्टीवर महिला ज्या आहेत तर त्या प्रवास करतात पण आता मग महिलांनी देखील एक काळजी अर्जंटमध्ये घ्यायची महिलांना कुठलं कागदपत्र लागणार आहे कागदपत्र ज्येष्ठांसाठी लागणार आहे जे एस टी महामंडळाद्वारे तुम्हाला जारी करण्यात येणार आहे पण ते तुम्ही काढून घ्यायचं आहे ते जर कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला फुल तिकीट भरावं लागेल महिलांना देखील फुल तिकीट भरावं लागणार आहे आता लक्षात घ्या राज्य सरकारने मार्च दोन हजार तेवीस मध्ये जो अर्थसंकल्प सादर केला होता त्यामध्ये महिलांना पन्नास टक्के बस सुट्टीची जी आहे तर ती त्या ठिकाणी अंमलबजावणी सुरू केली होती यामध्ये साधी मिनी बस निम आराम एशी गाडी विना औत्यगिक क्षय आसणी नॉन एसी स्लीपर कोच एसटी शिवशाही शिवाई अशा तिन्ही साध्या आणि एसी बस मध्ये पन्नास टक्के सवलत जी आहे ती लागू करण्यात आली होती पण दुसरा महत्वाचा मुद्दा एसटी महामंडळामध्ये नवीन बस जे आहेत ते दाखल झालेल्या आहेत मग आता या नव्या बसेस मध्ये नव्या बस दाखल झाल्या भरपूर बसेस दाखल झाल्या आहेत मग ज्यामध्ये आता सवलतीचा जो प्रकार आहे तो लागू राहणार की नाही यावर आता सगळ्यात महत्वाचा विषय होता पूर्वी आपण अर्ध्या तिकिटावर राज्यभर कुठेही महिला फिरू शकत होत्या पुणे मुंबई सातारा सांगली छत्तीस जिल्ह्यांपैकी कुठे फिरू शकत होत्या पण आता त्यातील दोन तीन जिल्ह्यामध्ये तुम्हाला लागणार तर आता विशेष केस मध्ये महिलांना पूर्ण तिकीट भरावं लागणार आहे पन्नास टक्के तिकीट या ठिकाणी महिलांचं बंद होऊ शकतं कारण की आता महिला ज्या आहेत त्या बऱ्याच वेळा ज्यावेळेस हे झालं होतं ज्यावेळेस महिला आता कंडक्टरशी उज्जत देखील घालताना काही ठिकाणी काही व्हिडिओ त्या ठिकाणी आलेले आहेत पण सगळ्यात गोष्ट आहे की महिलांसाठी आर्थिक तिकीट योजना ज्या वेळेस पासून लागू केली त्या पासून महिलांची संख्या लक्षनी वाढली पण त्यातल्या त्यात पूर्वी काय व्हायचं ज्या महिला होत्या आता लक्षपूर्वक ऐका एसटीने प्रवास करणाऱ्या महिला सध्या परिवहनाचा वापर करतात म्हणजे अनेक नौकरदार स्त्री आहेत स्वतःची दुचाकी असेल चारचाकी असेल किंवा ऑटो रिक्षातून जातात किंवा कुटुंबासोबत एखादं खासगी वाहन असं त्याचा वापर करतात महिला आता एस टीतून प्रवास जे आहे सवलत मिळायला लागल्यामुळे पन्नास टक्के ते आता लालपुरीतून प्रवास करायला लागल्या ज्यामुळे राज्य परिवहन मंडळाला भरपूर उत्पन्न मिळालं पण आता नव्या नियम लागू झाला आणि दुसऱ्यात काय झालं की पंच्याहत्तर वर्षावरील जे व्यक्ती आहेत की जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना शंभर टक्के डिस्काउंट म्हणजे मोफत जे आहे शंभर टक्के मोफत प्रवास सूट ही दिली जाते आता सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे की ज्येष्ठ नागरिक जे आहे पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त जे ज्येष्ठ नागरिक आहे किंवा पासष्ट कॅटेगरी अशा पद्धतीत ठेवण्यात आली आहे की पंच्याहत्तर वर जर वय असेल तो महिला असू किंवा पुरुष असू तर त्या ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के मोफत आहे आणि पासष्ट ते पंच्याहत्तर मधले पुरुष असू महिला असू त्यांना पन्नास टक्के आहे पण आता ह्या ज्या सुविधा आहेत किंवा या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर एक कागदपत्र तुम्हाला अर्जंट काढावं लागणार आहे आणि लाभ बंद होते सोबत ज्या सरसगड महिला आहेत महिलांमध्ये जर आपण बघायला गेलं तर महिला ज्या सर्व महिला आहेत तर त्यांना पन्नास टक्के तिकीट याच्यामध्ये असणार आहे वयवर्षी जी लहान मुलं आहेत वयवर्ष पाच ते बारा तर यांना देखील अर्ध तिकीट दे त्या ठिकाणी असणार आहे पण आता प्रॉब्लेम अशा पद्धतीने झाला आहे की राज्य सरकारने जेव्हापासून योजना सुरू केली जेव्हापासून सवलत सुरू केली अगदी राज्य सरकारचं महामंडळाचा खर्च आठशे पन्नास कोटी आहे आणि उत्पन्न सातशे वीस कोटी आहे प्रचंड उत्पन्न देखील त्या ठिकाणी वाढलेलं आहे दररोज पन्नास ते पंचावन्न लाख प्रवासी प्रवास करतात पण आता नियम नियम बदललाय काय कागदपत्र लागणार आहे महिलांना काय प्रॉब्लेम होणार आहे पन्नास टक्के तिकीट कसं बंद होणार आहे लक्षपूर्वक आहे का आता काय झालंय सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्या वेळेस योजना लागू करण्यात आली खास महिलांसाठी की त्याच्या दुसऱ्या दिवसापासून महिला तिकीट कंडक्टरशी मांडू लागल्या सतरा मार्च पासून सवलत मागच्या वर्षी देण्यात आली जी आर आला पन्नास टक्के सवलत मिळाली मग आता प्रश्न इथं उरतो की बस मध्ये हे मिळणार का आता यामध्ये थोडासा नियम असा बदललाय की उदाहरणार्थ तुम्ही महाराष्ट्रात कुठेही फिरू शकता छत्तीस जिल्ह्यापैकी मात्र राज्याबाहेर जायचं असेल तर तुम्हाला फुल तिकीट द्यावं लागेल महिलांसाठी तुम्ही जर मुंबई पासून बेळगावला निघालात तर तुम्हाला मुंबई ते कर्नाटक पर्यंत तुम्हाला फुकट पन्नास टक्के मिळेल तिथून पुढे पूर्ण आकारला जाईल पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आता बघा महिलांना फुल तिकीट कुठे भरावं लागणार ला की ही सवलत शहरांमध्ये नाही ना उदाहरणार्थ ना तुम्ही ठाणे ते पनवेल ठाणे ते कल्याण ते ठाणे असा प्रवास केला ती योजना लागू राहणार नाही सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्या महिला रिझर्वेशन करून जातात आता बऱ्याच वेळा काय होतं बसमध्ये गर्दी राहते गर्दी असल्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण रिझर्वेशन करू आधीच बुकिंग करून ठेवू पण जर का तुम्ही ही बुकिंग केली त्या महिला असो किंवा जे ज्येष्ठ नागरिक असो तर त्यांना जी ही सवलत आहे ती सवलत लागू राहणार नाही म्हणजे तुम्हाला प्रवास करताना जर तुम्ही तिकीट काढलं तर आणि तरच तुम्हाला या सेवेचा लाभ घेता येऊ शकतो अन्यथा तुम्ही जर आरक्षण केलं तर तुम्हाला जे पैसे आहे ते पूर्णतः लागणार आहे आता हे पैसे पन्नास टक्के नसून यामध्ये कॅल्क्युलेशन आहे की आता उदाहरणार्थ बघा उदाहरणार्थ तुमचं दहा रुपये तिकीट आहे तर तुम्हाला पाच रुपये सवलत त्यामध्ये मिळते म्हणजे तुमचं तिकीट पास नाही तर तुमच्याकडून दोन रुपये कर घेतला जातो म्हणजे एका दृष्टीने दहा रुपयाच्या तिकीटासाठी तुम्हाला सत्तर टक्के रक्कम म्हणजे सात त्या ठिकाणी मोजावी लागते छत्तीस जिल्ह्यात कुठेही भरू शकता आता दुसरी गोष्ट जे पासष्ट वर्षावरील जे व्यक्ती आहेत जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी एक सूचना जे आहे ते नवीन पद्धतीने देण्यात आली आहे ती सूचना म्हणजे काय की काय झालं पूर्वी असं लक्षात आलं की जे काही का का प्रवासी आहेत योजनेचा लाभ घेण्यासाठी खोटे कागदपत्र तयार करणार म्हणजे खोट आधार कार्ड असेल किंवा खोटं रेशन कार्ड असेल किंवा खोटं मतदान कार्ड असेल तर असे खोटे कागदपत्र तयार करून अर्ध्या तिकीटावर प्रवास करत असल्याचं दिसून आलं त्यामुळे महाराष्ट्र सरकारने एक नवीन स्मार्ट कार्ड योजना लाँच केली आता ही योजना खूप दिवसापासून सुरू झाली होती पण मध्यंतरी ही सुविधा दा बंद झाली पण पुन्हा सुरू करण्याचं निश्चित करण्यात आलं नाही यामुळे लाभार्थ्यांना लवकरात लवकर हे स्मार्ट कार्ड काढण्याचं आवाहन केलं जात आहे हे स्मार्ट कार्ड फक्त ज्येष्ठ नागरिकांनाच काढता येणार आहे हे स्मार्ट कार्ड काढण्यासाठी एकतीस मार्च पर्यंत मुदत देण्यात आली आहे आता पूर्वी एकतीस मार्च पर्यंत ही लौकर जी आहे ती मुदत होती पण अजूनही याची मुदत त्या ठिकाणी शिल्लक असणारच आहे तुम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी हे जे काढून घ्या आणि स्मार्ट कार्ड तुमच्याकडे असेल तर मग तुम्हाला दुसरा जो पुरावा आहे म्हणजे दुसरे जे पुरावे जसे दाखवले जातात आधार कार्ड असेल पॅन कार्ड असेल वाहन परवाना असेल पासपोर्ट असेल निवडणूक ओळखपत्र असेल तर हे जरी तुम्ही तूर्त दाखवलं तरी चालणार आहे पण तुम्ही लवकरात लवकर का स्मार्ट कार्ड जे आहे ते काढून घ्या बऱ्याचशा बस जे जे आगा आहे आगार आहेत तर त्या ठिकाणी इंटरनेटचा म्हणा किंवा इतर गोष्टींचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ते स्मार्ट कार्ड काढता येत नाही पण लवकरात लवकर हे स्मार्ट कार्ड तुम्ही जर काढून घेतलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि विनाकारण त्यामुळे उशीरही होणार नाही आणि विनाकारण त्यामध्ये वाद घालण्याची त्या ठिकाणी वेळ येणार नाही सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महिलांसाठी एक सूचना याच्यामध्ये अशी होती की महिला ज्या आहेत तर रिझर्वेशन जर गेलं तर कुठल्याही प्रकारची यामध्ये जे आहे सवलत मिळत नाही शहरी वाहतुकी म्हणजे ठाणे ते पनवेल कल्याण ते ठाणे म्हणजे शहरातल्या शहरात फिरले तर बिलकुल त्यामध्ये मिळत नाही पर राज्यात जर तुम्ही बाहेर गेले म्हणजे महाराष्ट्रातून परराम लांब जे कधी बस असली त्याच्यात गेले तर तुम्हाला राज्याच्या हद्दीपर्यंत सवलत मिळेल तिथून पुढचं पूर्ण तिकीट आकारलं जाणार आहे सोबतच पाच ते बारा वर्षातील वयाघाटातील मुलींना पन्नास टक्के हाफ तिकीट पंच्याहत्तर वर्षावर अमृत ज्येष्ठ नागरिक योजना लागू झाल्यामुळे फुकट प्रवास करता येणार आणि पासष्ट ते पंच्याहत्तर वयोगटापर्यंत महिलांना जे एम एस टी सी आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांनी जवळपास तीस प्रकारच्या लोकांसाठी वेगवेगळ्या तीस प्रकारच्या लोकांसाठी वेगवेगळ्या सवलती जाहीर केल्या आहेत काहींना शंभर टक्के काहींना पन्नास टक्के काहींना सहासष्ट टक्के तर काहींना तेहतीस टक्क्यापर्यंत सूट त्यामध्ये मिळत आहे तर नक्कीच तुम्ही जे स्मार्ट कार्ड असेल किंवा कागदपत्र जे असतील ते व्यवस्थित आपलं आधार कार्ड असेल पॅन कार्ड असेल वोटिंग कार्ड असेल ते आपल्या आपल्या जवळ ठेवायचं आहे लवकरात लवकर स्मार्ट कार्ड काढून घ्यायचं आहे जर तुमचं वय पासष्ट पेक्षा अधिक असेल आणि महिलांसाठी सिटीतल्या सिटीत फिरणं असेल किंवा रिझर्वेशन जर केलं तर त्यामध्ये शंभर टक्केच तुम्हाला मिळणार आहे त्यातच ज्या ज्या सर्वच गाड्यांमध्ये ही सूट नाहीये तर काही विशेष गाड्यांमध्ये सूट आहे त्याचबरोबर जे तीस प्रकारचे जे याच्यामध्ये जे लाभ आहेत म्हणजे स्वातंत्र्य सैनिक असतील त्याचबरोबर राज्यातील जे असेल विद्यार्थी मासिक पास त्रैमासिक पास अपंग व्यक्ती तर प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या सवलती इथे देण्यात आलेल्या आहेत तर त्या सवलतीसाठी तुम्ही पात्र होण्यासाठी त्या प्रकारची कागदपत्र देखील तुम्ही जमा करून ते हे करायला पाहिजे तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आम्ही वेळच्या वेळी त्या ठिकाणी अगदी जलद या गोष्टी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहचवत असतो चॅनलला सबस्क्राईब त्यामुळे नक्की करून ठेवा जास्तीत जास्त आपल्या कॉन्टॅक्ट मधल्या व्हॉट्सअप ग्रुपला फेसबुक ग्रुपला जास्तीत जास्त हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करायला विसरू नका सगळ्यात लवकर सरकारच्या योजना अपडेट्स नियम त्याविषयी माहिती आम्ही टाकत असतो त्यामुळे व्हिडिओ पाहत धन्यवाद